नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आवाज इंडियाच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मराठवाडा आणि सोलापूर भागात शेतकऱ्यांच्या शेतीचे पुराने मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी राज्य सरकारने 2215 कोटीची मदत जाहीर केली होती. आता केंद्र सरकारने राज्य सरकारला शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी एनडीआरएफचा दुसरा अग्रिम हप्ता म्हणून आणखी 1566 कोटी रुपये महाराष्ट्रासाठी मंजूर केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या मदतीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे आभार मानले आहेत. महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षाकडून मुंबईत 1 नोव्हेंबरला विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाच्या मॅच फिक्सिंग विरोधात हा आमचा लढा असून निवडणूक यादीत घुसलेले 1 कोटी मतदार बाहेर काढा असं आवाहन अमित शाह यांना करतो, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. सत्तेत असणाऱ्यांनी मोर्चाला यावं असं आवाहन जयंत पाटील यांनी केलं आहे.
1 नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबईत सर्वपक्षीय विराट मोर्चा निघेल. महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना, निवडणूक आयोगांना दाखवली जाईल. या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय राज ठाकरे साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांना निमंत्रण देऊ. इतर जे जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील.
राज ठाकरे हे कुशल संघटक आहेत, मात्र त्यांच्या भूमिकेत सातत्य नाही. कधी ते मोदींची स्तुती करतात तर कधी लावरे व्हिडिओ म्हणत मोदींवर टीका करतात, असं मत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलं. त्यांचा राजकीय भरती आहुटीचा जो सिद्धांत आहे त्याप्रमाणे ते नवे आरोप करत आहेत. जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचा मताधिकार काढण्यात आला तेव्हा त्यांनी निवडणूक आयोगाला काँग्रेसचा बटीक आहे असं म्हटलं होतं. मतदार यादी हा काही फक्त निवडणूक आयोगाचा अधिकार नाही, तुम्ही देखील ती यादी सदोष आहे किंवा निर्दोष आहे ते तपासू शकता, असं मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे.
महाविकास आघाडी सरकारमध्ये ओबीसी वसतिगृहाची फक्त घोषणा होत होती. आम्ही सत्तेत आल्यावर 60 ओबीसी वसतिगृह सुरू केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आर्थिक महामंडळ मजबूत केले, 10 लाख ओबीसींना हक्काची घरं दिल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. मी महाराष्ट्रात जातीपातीमध्ये भेदभाव केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातींना सोबत घेतले, त्यामुळे कोणत्या समाजावर अन्याय करणार नाही. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. मी कोणत्या पक्षात जायचं याचा निर्णय मी घेईल, पण अपक्ष तर आपलं मूळच आहे. मी कुठेही जाणार नाही, मी आहे त्याच पक्षात आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी जिल्ह्यातील काही राजकीय नेत्यांना इशारा दिला आहे. मुंबईला जाऊन 30 वर्ष मी काही लाटा मोजल्या नाहीत. कोणत्या पक्षात जायचं त्याचा निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही त्याबाबत अस्वस्थ होऊ नका, तुम्ही फक्त तुमचे काम करा, असे म्हणत रामराजेंनीही कार्यकर्त्यांचेही कान टोचले आहेत. बीड जिल्ह्यातील बडतर्फ असलेले वादग्रस्त पोलीस अधिकारी रणजीत कासलेला आज मध्यरात्रीच्या सुमारास गुजरात पोलिसांनी लातूरमधून अटक केली. गुजरात राज्यातील सुरत आणि आजूबाजूच्या परिसरात झालेल्या जबरी घरफोडी प्रकरणी अटक असलेल्या आरोपींकडून रणजीत कासले यांच्याबाबत माहिती मिळाली. या आरोपींना मदत करणे किंवा इतर सहकार्य पुरवणे अशा स्वरूपाचा संशय गुजरात पोलिसांना असल्याकारणाने त्यांनी 2 दिवसापासून लातूर शहरात रणजीत कासले याला अटक करण्यासाठी शोध मोहीम सुरू केली होती. 6 जणांच्या पथकाने रणजीत कासले यास गुजरात येथील सुरत भागातील पाल पोलीस स्टेशनकडे घेऊन गेले आहेत. पुण्यातील शनिवारवाड्यात नमाज पठणाचा व्हिडिओ शेअर करत भाजपच्या नेत्या मेघा कुलकर्णी यांनी हे प्रकरण लावून धरले असून शनिवारवाड्यात नमाज पठण करणे चुकीचे आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर ही घटना समोर आल्यानंतर शनिवारवाड्यात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पुण्यातील पतित पावन संघटना आक्रमक झाली असून या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत शनिवारवाड्याजवळ गोमित्र शिंपडले. तसेच या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गोमित्र शिंपडून तेथील जागा शेणाने सारवून घेतली आहे. सोबतच्या अशा प्रकारचे कृत्य खपवून घेतले जाणार नाही असे मेघा कुलकर्णी यांनी सांगितले आहे. टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील एकदिवसीय मालिकेची सुरुवात विजयाने करण्यात अपयशी ठरली. मिचेल मार्श याच्या नेतृत्वात ऑस्ट्रेलियाने पर्थमध्ये टीम इंडियाला 7 विकेट्सने पराभव करत 3 सामन्यांच्या मालिकेत विजय सलामी दिली. टीम इंडियाने पावसामुळे 26 ओव्हरच्या झालेल्या सामन्यात 136 धावा केल्या. मात्र ऑस्ट्रेलियाला DLRSनुसार 131 धावांचं आव्हान मिळालं. ऑस्ट्रेलियाने आव्हान 3 विकेट्सच्या मोबदल्यात पूर्ण केलं. शुबमन गिल कर्णधार म्हणून आपल्या पहिल्या सामन्यात विजय मिळवण्यात अपयशी ठरला. आता टीम इंडियाला मालिकेतील आव्हान कायम राखण्यासाठी कोणत्याही स्थितीत दुसरा सामना जिंकावा लागणार आहे.
संपूर्ण देशात दिवाळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अयोध्येत नवव्यांदा दीपोत्सव साजरा करण्यात आला. राम की पैडी आणि सरयू नदीच्या काठावर 26 लाखापेक्षा जास्त दिवे लावण्यात आले. हा एक नवा विश्वविक्रम आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ दीपोत्सवासाठी अयोध्येत आले होते. मुख्यमंत्री योगी यांनी पुष्पक विमानासारख्या हेलिकॉप्टरमधून रामकथा पार्क हेलिपॅडवर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानच्या प्रतिमांचे स्वागत केले. या खास दीपोत्सवाच्या कार्यक्रमात शरयू नदीच्या काठावर राम की पैडी येथे लेझर आणि लाईट शो आयोजित करण्यात आला होता. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.